जय शिवराय मित्रांनो, आज बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद फुलेल अशी गुड न्यूज देखील घेऊन आलेलो आहे. आणि ज्या 5 तारखेचा आपण वारंवार उल्लेख करायचो तीच 5 तारीख अखेर पाऊस परतीचा जे काही वादळाचा प्रवास आहे तो निघून जाणार आहे. मान्सून जरी 5 तारखेच्याही अगोदर आपण पाहिलं आहे की 28 तारखेलाच निघून गेला आहे, पण जी काही पॅसिफिक महासागरातल्या वादळामुळे जे काही वादळं तयार होत गेले त्यामुळे ही परिस्थिती बिकट झाली परत एकदा आणि ती परिस्थितीतून आता चांगल्या प्रकारे माघार घेते आणि यावेळी माघार घेताना त्याला पुन्हा कसेच अडथळे येणार नाही याची सुद्धा आपण माहितीस्तव जबाबदारी घेऊन तो अंदाज आज व्यक्त करतोय. <coughs> पाऊस शेवटचा कधी आहे का आहे हा वारंवार विचारला जाणाऱ्या प्रश्नांचं उत्तर मात्र तुम्हाला मी वारंवार दिलंय की 5 तारखेपर्यंत पाऊस आहे आणि याच 5 तारखेला बरेचसे जिल्हे कायमचा थंडीचा प्रवाह सुरू होतोय. एक्झॅक्टली चांगला आणि तीव्र थंडीचा हिवाळा मी सांगतोय आता व्हिडिओमध्ये, त्याच तारखेला सुरुवात होते आणि विशेषतः पाऊस आजही बऱ्याच भागांना कमी राहणार आहे. आजपासून 3 तारखेपासून 3, 4, 5 ला सुद्धा पाऊस बऱ्याच भागांमध्ये आपला प्रभाव कमी करतोय. वेळ वाया न घालवता सगळ्यांनाच ती गुड न्यूज सांगते. पण तत्पूर्वी काल आपल्याला आदरणीय बच्चू भाऊ कडू यांचा फोन देखील आला होता, त्याची रेकॉर्डिंग आपण आपल्या फेसबुक, इंस्टावर, फेसबुक आणि युट्यूबवर देखील अपलोड केलेली आहे. ऐकायची असेल, बघायची असेल तर फॉलो करून ती बघू शकता, तुम्हाला ती पाहायला मिळून जाईल. तत्पूर्वी आजच्या 3 नोव्हेंबरचा पाऊस खराब वातावरण कुठे राहू शकतं याबद्दल देखील बोललं जायला पाहिजे. आज सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागात देखील पाऊस भाग बदलत प्रतीचा दिवस मावळता काही ठिकाणी दुपारच्या वेळेला असणार आहे. सांगलीच्या पण काही बहुतांश भागांमध्ये पाऊस असणार आहे आजचा सुद्धा 3 नोव्हेंबरचा. नाशिक क्षेत्रात काही प्रमाणात, जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी आणि वैजापूर, कन्नड, सिल्लोड या भागात देखील अनेक ठिकाणी पाऊस आजचा भीती घालवेल किंवा काही ठिकाणी तो असा आजूबाजूला पडेल अशी परिस्थितीचा आजचा 3 नोव्हेंबरचा आहे. त्यानंतर जी काही परिस्थिती आहे नांदेडची आणि यवतमाळची या भागात देखील आजच्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. त्यानंतर जालन्यामध्ये काही प्रमाणात, बुलढाणा, वाशिम वगैरे मोजक्या प्रमाणात ह्याच्या परिस्थिती आहे. पण पाऊस वातावरण 5च्या आतमध्ये क्लिअर होणार नाही, खराब का होणार राहील, काही ठिकाणी उघडल्यासारखा वाटेल पण आहे. तुम्हाला मी पहिलेही सांगितलं हे फक्त गेल्यासारखं वाटेल, ठीक आहे, पण 5 तारखेपर्यंत हे आहेच. बारीक सारीक का होईना, मोठा का होईना, 5 पर्यंत आहे. आता राहिलीच किती, 2 दिवस, उद्याचा आणि परवाचा. मग थंडीची गुड न्यूज काय आहे, थंडीच्या गुड न्यूज बाबतीत काय लक्ष आपण वेधलं तर बघा, अवघ्या काल सांगितलं रात्री आपण की 72 तासामध्ये, आज सकाळी तीच टायमिंग कमी झाली, पण 36 तासामध्ये मध्य प्रदेशामध्ये त्याच दबावाने त्याच ताकदीनं थंडी एंट्री करते. मध्य प्रदेशच्या इंदोर, भोपाळ, गुजरातच्या अहमदाबाद अशा अनेक भागांमध्ये ती थंडी आगमन करते आणि ताकदीने येते. चांगलं टेम्परेचर लो आहे, टेम्परेचर दिवसाचं सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे 72 48 36 तासामध्ये जर एमपीमध्ये थंडी आली आणि कुठल्याच प्रकारचं वादळे अरबी आणि बंगालच्या उपसागरात नसले तर त्या थंडीला अडथळे राहत नाही. त्यामुळे थंडी महाराष्ट्रात देखील लवकरच प्रवास आपला हे करते. तर ज्या 5 तारखेला पाऊस कुठल्या भागात जाईल हे देखील आपण बघूयात. 5 तारखेपर्यंत धाक मात्र कुठे असेल हे देखील पाहूयात. दोन्ही गोष्टी आपण याच्यामध्ये पाहूयात. तर जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यानंतर मालेगाव, कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, जळगावचे संपूर्ण तालुके, नागपूर या भागासह अनेक ठिकाणी 5च्या संध्याकाळीच वातावरण हे शेवटचं वातावरण असणार आहे या महिन्यातलं. या महिन्यातलं म्हणण्यापेक्षा ह्या 15 दिवसातलं तरी म्हणूयात. आणि त्यानंतर त्याच टायमिंगला विदर्भ संपूर्ण जिल्हे, संपूर्ण तालुके विदर्भाचे याच दिवशी पाऊस गायब होतोय. आणि एक्झॅक्टली ह्या 2 दिवसातही तेवढी तीव्रता नाहीये, आज उद्या आणि परवा एवढी मोठी तीव्रता नाहीये, पण तुमचं नुकसान होऊ नये पण थोडा धाक बाळगून ठेवा, कारण की एखाद दोन ढगाळ्यांची भीती आहे. बाकी तीव्रता आणखी कमी ह्या 2 दिवसात होते. पण पाऊस पूर्णपणे खानदेशामधला आणि विदर्भामधला 5 तारखेच्या संध्याकाळी जाणार म्हणजे जाणारच. त्यानंतर 5च्या पुढे जे काही एखादा दिवस 5-6 आपण बोललेले 5 पर्यंत, पण 6, 5, 6 तारखेला कुठे अडकू शकतो का ते देखील सांगितलं पाहिजे. जसं आज कोल्हापूरला आणि सोलापूरला, सांगलीला, साताऱ्याला, पंढरपूर, तुळजापूरमध्ये काही प्रमाणात का होईना पण असं धाराशिव पट्ट्यामध्ये, निलंगा वगैरे पट्ट्यामध्ये, तर नांदेड पट्ट्यामध्ये तुरळक प्रमाणात का होईना राहील अशी परिस्थिती 5 तारखेच्या संध्याकाळी सोलापूर वगैरे कोल्हापूर भागात राहू शकते. पण ती सुद्धा रिव्हर्स येऊ शकते, याच्यामध्ये ती वाढणार नाही, उलट रिव्हर्स येऊ शकते, पण ती सांगितलेली बरी आहे तर आहे. आणि 6 तारखेपासून मराठवाडा सुद्धा पावसाच्या तावडीतून पूर्णपणे निघून जातोय. एक्झॅक्टली 5 तारखेला संध्याकाळी तो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र सोडून जाईल, पण कदाचित जर थोडे 4-5 दिवस लांबला तर एक सकाळपर्यंत भीती राहू शकते. भीती म्हणजे बिलकुल तेवढीच भीती नाहीये की नदी नाले वाहतील अशी भीती ह्या 2 दिवसात नाहीये, 4ला आणि 5लाही नाहीये. आजच्या दिवसच जो काही तो काय धाक आहे 3 नोव्हेंबरला, पण यापुढे 6 तारखेला ती भीती आपल्याला संपते. आणि हीच 6 तारीख तुम्हाला सांगतोय की फक्त कोल्हापूर कर्नाटकमध्येच पाऊस अडकून राहू शकतो, तोही एका दिवसासाठी. अन्यथा तिथूनही पाऊस होतोय. कारखान्याचे कामे करणाऱ्या शेतकऱ्याला देखील आता दिलासा मिळतोय 2 दिवसामध्ये. आणि मग मराठवाड्यामधनं पाऊस निघून जातोय याच 6 तारखेला, 6 तारखेच्या संध्याकाळी. म्हणजे समजलं असेल आता खानदेश निघून जातोय, विदर्भ निघून जातोय 5 तारखेला.
आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रासह दक्षिण महाराष्ट्राला निघून जातोय 6 तारखेच्या संध्याकाळी. त्यामुळे या 2 दिवसामध्ये सुद्धा तेवढा पाऊस नाही, 4ला आणि 5ला सुद्धा तेवढा मोठा पाऊस नाही. नदी नाले वाहतील अशी टक्केवारी 95% तरी नाहीये. 2-3%, 2-4% भागांमध्ये तेही दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या एखाद दोन गावांना राहू शकते. सरळ सरळ सांगायचं म्हटलं मित्रांनो तर एखादा व्यक्ती म्हणेल आजपासूनच पाऊस गेलाय, पण आपण बारीक सारीक गोष्टीवरती फोकस करतोय जेणेकरून ज्या ऑडियन्सपर्यंत आपली ती विश्वास दिलाय, ज्या ऑडियन्सपर्यंत आपण सतर्क आतापर्यंत तरी ठेवलं त्यामध्ये बाधा येऊ नये म्हणून हे सांगतोय की 4-5 ठिकाणी पाऊस होऊ शकतो या 6 तारखेला. 7 तारखेपासून तुम्ही ज्वारीच्या, हरभऱ्याच्या पेरण्या, वातावरण पूर्णपणे क्लिअर, कुठल्याही प्रकारचा धाक नाही, उलट उत्तरेकडनं वारे जोराने वाहतील. त्याच वेळेला सकाळ आणि संध्याकाळी थंडी वाढेल. आता आज पण बघितले तुम्ही, कोणी म्हणते पाऊस पडल्यामुळे थंडी वाढली, कोणी म्हणते ओलं जास्त झाल्यामुळे थंडी वाढली, पण ती नॅचरली थंडी जी आहे ना ती झोंबू लागली सकाळच्या वेळेला अंगाला. तीच थंडी आता आपल्याला चांगली झोंबणार आहे, त्याबद्दलही त्या तारखेपर्यंत मी येतोय, कारण की सगळं सविस्तर सांगत सांगतच आपण चाललेलो आहे. तर 7 तारखेला पहिल्यांदाच जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, विदर्भ, मराठवाडा, त्यासह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, नाशिक क्षेत्रासह थंडी कडाक्याला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी येणारी थंडी ही मिडियमपेक्षाही जास्त राहू शकते. ती तारीख 7 नोव्हेंबरची असणार आहे आणि त्याचे पडसाद पावसाच्या जाण्याच्या दिवशीच 5-6 सुद्धा जाणू लागतील, म्हणजे आणखी 3 दिवसामध्ये ते जाणू लागतील, कारण की याच वेळेला MP मध्ये सर्वत्र थंडी झालेली असेल. वाऱ्याचा प्रवाह उत्तरेकडनं तर काही ठिकाणी पूर्वेकडनं देखील, म्हणजे नागपूर ते जालना अशा प्रकारचा क्रॉस प्रवास देखील वाऱ्याचा असणार आहे आणि त्या वाऱ्यासोबतच ती थंडी एंटर करणार आहे. पूर्णपणे वारे आता हिमालयापासून ते महाराष्ट्रापर्यंत जोराने चांगल्या पद्धतीनं थंडी घेऊन येणार आहे. त्यामुळे ही गुड न्यूज तुम्हाला अगोदरही दिली होती, पण आज सांगताना देखील आनंद वाटतोय. आणि 7 तारखेच्या संध्याकाळी थंडीला आणखीन सुरुवात होईल. 8-9ला थंडी जोराची वाढेल, पण याच टायमिंगला 7 आणि 8ला कर्नाटकच्या कोकण किनारपट्टीला आणि महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला मध्यम खवल्या खवल्याच्या आभाळामुळे थोडी असतील, कारण की कोकण किनारपट्टीला 12ही महिने पाऊस चालू असतो. ते सांगायचं का पडतंय, कारण की तो महाराष्ट्राचा हिस्सा आहे म्हणून तिथे सांगायचं का पडतं, आपण तिथपर्यंतही चांगल्या पद्धतीने पोहोचलोय. बाकी मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. आणि जवळपास गहू पेरणीची देखील आपण तारीख दिली आहे 9-10, तर ह्या तारखेपासून झोंबायला लागेल थंडी, शेकल्याशिवाय वावरात जाता यायची नाही अशी थंडी आहे. एवढी जबरदस्त थंडी 9-10 तारखेला येते, म्हणजे सरळ सरळ 5 तारखेला विदर्भ आणि खानदेश मोकळा होतोय. त्यानंतर 6 तारखेच्या संध्याकाळी मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र मोकळा होतोय. थोडा अडकला तर कोल्हापूरमध्ये अडकेल, कारण की महाराष्ट्रामध्ये पाऊस लवकर निघत बी नाही आणि निघला तरी तो परत लवकर येत नाही, पण आला बी तो तर असा येतोय की ह्या वर्षी की विचारूच नका. तर मग हे झालं ह्याबद्दलचं चित्र, ह्या वरच्या सगळ्या गोष्टी. मग पाऊस आणि आभाळ आता कायमचा बंद असेल का, हा वारंवार विचारलेला प्रश्न होता. तर पाऊस ही गोष्ट अशी आहे ती 100% कधीच बंद होत नाहीये. पाऊस हा गेलाय, मग नंतर एक 20 दिवसांनी का होईना वातावरण पावसाळी होणं, डिसेंबर महिन्यात का होईना 1-2 पाऊस पडणं, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये का होईना मोठे मोठे गारपिटीचे रडार देखील बनणं, हे गोष्टी चालत राहतात. पण आपण ज्या पावसाकडे पाहून पेरण्या थांबवल्या होत्या तो पाऊस आता 5 तारखेपासून निघून जातोय. त्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता ह्या तारखेपासून तुम्ही तुमची कामं करू शकता. तर ही गुड न्यूज कशी वाटली आणि जे कोणी नवीन असाल आपल्या पेजवरती, कारण की मी असं बघितलं की जुन्या रेकॉर्डिंग्स वगैरे टाकून बरेचसे युट्यूबर करताय. माझी परमिशन सगळ्यांना आहे, तुम्ही व्हिडिओ बिंदास टाका, पण कट करू नका, दिलेल्या तारखेवरच टाका. बरेच जणांनी कोणतरी सांगितलं होतं की 29 तारखेला शेवटचा पाऊस आहे आणि त्याच्या कमेंट मला यायला लागल्यात. तिथे कमेंट बॉक्स बंद आहे, इथे कमेंट बॉक्स बंद नाहीये. इथे तुमचे प्रश्न देखील घेतले जातात, तिथे बंद घेतले जात नाहीयेत. त्यामुळे कमेंट बॉक्स बंद ठेवणाऱ्याचा अंदाज पाहण्याचा विचार तुम्ही करा. पण त्यांचा काय उल्लेख होता, त्यांनी काय बोललं, त्याच्या कमेंट मला कशाला देत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो एक एक कमेंट तुमची आता घेऊयात, काय प्रश्न असतील तुमचे. तर आज मात्र वातावरण खराब आहे, आज आणि उद्या हे 2-5 तारखेपर्यंत तुम्ही विचारूच नका पाऊस गेला का म्हणून. तो आहे काही प्रमाणात कमी, काही प्रमाणात जास्त, काही ठिकाणी असा परत चालणार आहे. आजची जर आपण विचार घेतली तर कोकण किनारपट्टीमध्ये सर्वत्र पाऊस असणार आहे. आज नांदेडमध्ये मोजक्या ठिकाणी, धुळे, बुलढाणामध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा हे 1-2 दिवस भीती चालणार आहे. पण 5 पासून तुम्हाला त्रास होणार नाही, कारण की 2च दिवस आता पावसाचे वातावरणाचे राहिलेले आहेत. 6 तारखेपासून पाऊस महाराष्ट्र पूर्णपणे कानाकोपऱ्यासह सोडतोय आणि त्यानंतर परिस्थिती आपली चांगल्या पद्धतीने सुधारते. ह्या गुड संदेश तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. रवींद्र भाई सर, नागपूरला काल नाही आजही होईल. तुम्हाला मी काय सांगतोय गोष्टीकडे फोकस करा. ज्या दिवशी मी 25 तारखेला रिपोर्ट दिला त्यादिवशी सांगितले की 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस आहे. नवीन असणाऱ्यांनी कमेंट थोडी विचारपूर्वक करा. सांगणारा दुसरा आहे, 2 दिवस वातावरण उघडं दिसलं की पाऊस गेला म्हणून सांगायचं, वातावरण पुन्हा बिघडलं की सांगायचं. वातावरण नसताना सुद्धा पाऊस महाराष्ट्रामध्ये दाखवलेले आहेत आणि आता वातावरण संपत चाललंय. 5 तारखेपर्यंत धाके, तुम्हाला काहीही काळजी करू नका. तुम्हाला थंडी दाखवणार म्हणजे दाखवणार, पाऊस गेलेला दाखवणार. फक्त 5 तारखेपर्यंत सहन करा. आणि त्यातली त्यात तीव्रता आजच्या दिवसच आहे. जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, बुलढाणा असेल, जालना असेल, हे जे काही मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आजच्या दिवसच आहे तीव्रता. उद्यापासून तीही आणखी कमी होईल, पण 5 तारखेपासून ती होणार नाही. अहो रवींद्र भाई सर, 5 तारखेला पाऊस गेलाय, मग तुमचं काय सांगता हे कळतच नाही. सांगत आहे की नागपूरचा पाऊस म्हणून एवढा पाऊस कसा आला? तुम्ही कधी ऐकले मी पाऊस गेला म्हणून सांगितले, पाऊस जाणार म्हणून सांगितलं? ह्या आजच्या 2 तारखेला 3 तारखेला कोणी सांगितलं असेल ते मला रेकॉर्डिंग देखील पाठवून द्या, माझा व्हिडिओ देखील मला स्क्रीनशॉट पाठवून द्या. विनाकारण व्हिडिओमध्ये असल्या कमेंट करू नका. चला आणखी कोणाची कमेंट आहे? रात्री कन्नडला जोरदार झालाय. आजचे दिवस सहन करा हरी बारवसकर सर, अजून 2 दिवसामध्ये पाऊस पूर्णपणे वेगाने निघून जातोय. नक्कीच. जय शिवराय तायडे सर.
विश्वनाथ गायकवाड सर, आता कुठेतरी ऑफिसमधनं ह्या रिपोर्टमध्ये वेळ मिळाला. 2026चा रिपोर्ट काढतोय मी. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 60% ॲक्युरसीचा रिपोर्ट येत असतो. राजू तातीराव सर, जय बसव, जय बसव, जय शिवा. तर अशा प्रकारचे रिपोर्ट देखील आपले निघणार आहे. 2026ला पाऊस 10 ते 15% आणि कमी होते, यंदापेक्षा पुढच्या वर्षी तीव्रता कमी आहे आणि ह्याच 2 वर्षामध्ये पाऊस हा पूर्णपणे कोरड्या दुष्काळाकडे ओलांडणार आहे. त्यामध्ये 2026 निघते का 2027 निघते सांगणं कठीण आहे. 21 नोव्हेंबरपासून पाऊस राहणार आहे. त्याचे जिल्हे वेगळे आहेत, त्याचा धाक इतक्या धाक नाही आहे, त्याबद्दलही आपण स्पष्ट पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयात. जाता जाता 2-3 गोष्टी महत्त्वाच्या सांगतो. पहिली गोष्ट, मी एकदा तारीख ठाम दिली ती बदलत नाही आणि तो अंदाज चुकलेला मला क्लिप मला दाखवायची आहे, ती कमेंटमध्ये मेसेज दाखवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे की कोणीतरी सांगितलंय तो वेगळा आणि मी वेगळा आहे. मला तेच समजायला लागले बरेच जण, मी वेगळा आहे आणि ते वेगळा आहे. माझं कमेंट बॉक्समध्ये ऑलरेडी मोकळं असतं, त्यामुळे आपण कुठे काय क्लिपा बघितल्यात त्या इथे पाहायच्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्याच ऑफिशियल चॅनलच्याच मला पुरावे द्यायचे, कारण की बरेचसे पोरं गेल्या वर्षीच्या रेकॉर्डिंग पण टाकायला लागले, 4 पैशासाठी ते तसं करतायत, कोणाच्या तोंडाला हात लावता येत नसतंय. तर जय शिवराय, धन्यवाद. नोव्हेंबर महिन्यात परत रोटेशन आहे, 21-22च्या पुढे ते रोटेशन आहे, त्याबद्दलही तुम्हाला मी सांगितलंय आणि त्याच्या तारखा देखील आता उद्या जाहीर करतोय, कारण की आता सगळी माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे. नक्कीच मालेगाव नाशिकला पाऊस झालाय आणि ह्या 2 दिवसात तो पाऊस तुमच्या भागातला 5 तारखेच्या संध्याकाळी निघून जातोय. थंडी सुद्धा चांगली सुटणार आहे. कदाचित उद्यापासूनच तुम्हाला हळूहळू थोडी थोडी थंडी जाणवू लागेल. बालासाहेब चव्हाण सर, आजच्या आणि उद्या दिवसच पाऊस आहे, ठीक आहे. सुनील गोरेल, शेतकरी समृद्धी मिशनचं काय कसं ते करूयात, आता पाऊस गेले की आपण ती सुरुवात करूयात. माझं चालू आहे दौरे वगैरे, ठीक आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला शेतकरी समृद्धी मिशन समजला पाहिजे, त्यानंतर त्याचे दौरे चांगल्या पद्धतीने होतील. आता गेलाय तर परत जूनपर्यंत नाही का, असं नसतं होत. मान्सून आणि हा येणाऱ्या अवकाळी जास्त असतील. आता हा गेलाय, हा थंडी पेरू देईल, पण हे जे चाललंय चाळे की वाहूनीच होणं, डायरेक्ट आला की बिनधास्तच पडणं, हे चाळे आता कमी होतील. आणि अजून एक महिना जरी आला तरी पाऊस बऱ्याच ठिकाणी तो फायदेशीरही राहील. कसं की काही जणांचे कोरडवाहू शेती, आता बरेच जण काय करतात, पाणी जास्त झाल्यामुळे पेरण्या करतील, एखाद्या फटकाऱ्याची अपेक्षा करतील, अशा सगळ्या गोष्टी असतात. तोपर्यंत कापूसही राहत नाही, पीक सडायलाही काही राहत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा यंदा टेम्परेचर वाढल्यामुळे पाऊस होणार आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आता येणाऱ्या 9 तारखेपासून टेम्परेचर पुन्हा कमी होणार आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर जय शिवराय, धन्यवाद.